अध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव, त्याचप्रमाणे माननीय प्रकाश पाटेमामा, विश्वस्त ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव, उपप्राचार्य काळे सर, पर्यवेक्षक वलटे सर, पर्यवेक्षक पाटे मॅडम.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व विद्यार्थी, उपस्थित सर्व पालक, सर्व शिक्षक वर्ग, सन 2025-26चा शैक्षणिक वर्षाचा आजचा पहिला दिवस. सर्व नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी तसेच अगोदरच आपल्या शाळेमध्ये असणारे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांचं ग्रामोन्नती मंडळ गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर यांच्या वतीने मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तुम्हाला या शैक्षणिक वर्षाच्या प्रथम शुभेच्छा देत आहे. आपण या नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांचं ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी यांच्या हस्ते त्या विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करणार आहोत. आर्यभट्ट समर कॅम्प 16 मे ते 21 मे या दरम्यान आपल्या शाळेमध्ये पार पडला होता. या समर कॅम्पमध्ये इयत्ता 12वी सायन्सचे 8 विद्यार्थी सिलेक्ट झाले. या विद्यार्थ्यांचं सुद्धा आपण स्वागत आणि सत्कार ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी यांच्या हस्ते करणार आहोत. विद्या मंदिराच्या वेळेबाबत, शिस्तीबाबत तसेच ग्राहक भंडार या सर्व सूचना तुम्हाला नंतर दिल्या जातील. सर्वांचे पुनश्च स्वागत. धन्यवाद.
त्यांचे सत्कार घेण्यात येतील. मान्यवरांचे सत्कार या ठिकाणी होत आहेत. माननीय प्रकाश पाटेमामा विश्वस्त यांचा सत्कार मुख्याध्यापक वाळिंबे मॅडम यांनी करावा अशी मी विनंती करतो. यानंतर कार्याध्यक्ष अनिल ताता मेहर यांचा सत्कार करतील उपप्राचार्य काळे सर.
ठीक आहे, या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. यानंतर जे नवीन विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे सत्कार केले जातील, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार होतील. मी मान्यवरांना विनंती करतो की जे नवीन विद्यार्थी आहेत, मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी पटकन यायचंय. या ठिकाणी ग्रामोन्नती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आपला सत्कार होत आहे. चला, मागाशी पाचवीमध्ये आलेले नवीन विद्यार्थी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये
आपल्या या विद्यामंदिरामध्ये बाहेरच्या लांबच्या जिल्ह्यातून, तालुक्यातून ज्यांनी ऍडमिशन घेतले ते या. जुन्नर तालुका सोडून बाहेरून कोणी आलेले आहेत ते लांबून, हा या, चला पटापटा या.
कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांच्या हस्ते या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत आणि सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या. आवाज कमी नकोय जरा, आता सुरुवात झाली आपली शाळेला. वा, मुलांचा आवाज कमी येतोय जरा, मुलींचा आवाज जास्त येतोय टाळ्यांचा. वा वा वा, छान, शाबास.
हस्ते सत्कार होत आहे, टाळ्या वाजवा. वेदांत सुधीर विटे, चव्हाण, पवार, प्रियल उमाकांत बेनके, सेजल वेदिका विकास चव्हाण, 12वी सायन्स ब मधली ही विद्यार्थिनी आहे. हिचा सत्कार होतोय, टाळ्या वाजवा विद्यार्थ्यांनी. यानंतर पायल रघुनाथ पवार, 12वी शास्त्र अ. यानंतर प्रियल उमाकांत बेनके, 12वी शास्त्र क.
यानंतर सेजल सोमनाथ चौधरी, 12वी शास्त्र ई मधील ही विद्यार्थिनी आहे. पहा मुलांनो, सर्व हे 12वी सायन्सचे विद्यार्थी आहेत. या सर्वांचं जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे सर्व.
आतार मंतशा, गाडवे आदिश्री, बेळेराम, बेलवटे साई, मुलांनी यायचे लगेच. भगत समर्थ, हडवळे श्री. एक सामूहिक फोटो होणार आहे, इथेच उभं राहायचंय मुलांनी. कनिंग ध्वज कौस्तुभ, भोर ध्रुव, श्लोक, गाडवे वरद, ताजने चैतन्य. ग्रंथपाल सुद्रिक मॅडम आणि मानसे गाडवे यांनी समोर यायचे. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात आपण इयत्ता 7वीच्या मुलांना या ठिकाणी शालेय पाठ्यपुस्तक या ठिकाणी वितरित करत आहोत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या विद्यार्थ्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करायचे.
फुल घ्या.
ही आवडते मज मनापासून ही शाळा, लावी ते लळा, ही जशी माऊली बाळा, अशी आमच्या या गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर, या गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिरातील आज सर्वच या विद्यार्थ्यांचं मनापासून ग्रामोन्नती मंडळ आणि गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
इकडे बघ बाळा. ओके.
एक ग्रुप फोटो होणार आहे. हा, आता मुलांना
ओके.
जे विभाग आहे त्या विभागामधील पुणे विभागामध्ये आपल्याला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळाले 21 लाखाचं. ज्यांच्या नेतृत्वाखाली, दूरदृष्टी नेतृत्वाखाली हे सगळं संपन्न झालं ते ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि म्हणून सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या ग्रामोन्नती मंडळ पदाधिकाऱ्यांसाठी त्या ठिकाणी वाजवायचं.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी मी ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात आणि मग आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज गुरुवारी रा.प. सबनीस विद्या मंदिरामध्ये आपले 5वी आणि 8वीच्या वर्गामध्ये जे प्रवेश झाले आणि त्या प्रवेशाकरता आज या ठिकाणी आपले पालकसुद्धा या ठिकाणी पाल्यासमवेत उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आर्यभट एक्सप्लोरर याचा अर्थ त्याचं प्रकटन, तर तो आर्यभट हा गणितीय होता आणि त्याच्या नावाने आर्यभट उपग्रहसुद्धा आपण इस्रोने सोडलेला आहे की त्याच्यामध्ये विविध प्रकारची कामं केली जातात. आणि आज या तुमच्या प्रथम दिनी वरुण राजासुद्धा तुमच्या प्रसन्न झाला आहे. आज तुम्ही तुमच्या आगमनावर वरुण पण या ठिकाणी वरुण राजा पण आला आहे आणि या कार्यक्रमाकरता मुद्दामून माझ्या समवेत असलेले ग्रामोन्नती मंडळाचे आमचे विश्वस्त सहकारी प्रकाशमामा पाटे, गुरुवर्य रा.प. सबनीस विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका डाळिंबे मॅडम, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य काळे सर, वलटे सर, पर्यवेक्षक पाटे मॅडम व सर्व उपस्थित शिक्षक वर्ग आणि उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी. गुरुवर्य रा.प. सबनीसांनी 1944 साली संस्था स्थापन केली. आज जिथं तुम्ही बसलात ना तिथं ही वर्ग सुरू झाले होते आणि ही आठवण आम्हा सगळ्यांना आहे. आणि म्हणून गुरुवर्यांची शिकवण आणि आठवण ठेवून या ठिकाणी नव्याने इमारत मंडळाने बांधली आणि आपल्यासारखे पहिलीपासून चौथीपर्यंत विद्यार्थी या SR Kedari बालक मंदिरच्या शिक्षण शाळेमध्ये शिकतात.
आणि शाळेमध्ये आपण शिकत असतो, आपल्या पालक आपल्याला शाळेमध्ये घालत असतात. ते घालत असताना गुरुवर्यांनी एकच बोधचिन्ह घेतलं आणि जो आपला संस्थेचा फ्लॅग आहे, झेंडा आहे, त्याच्यावरती धनुर्धारी एकलव्य दाखवलेला आहे. आणि संस्थेचं बीज वाक्य आहे एकाग्रता यशोबीजम. तुम्हाला द्रोणाचार्याची गोष्ट कदाचित माहीत असेलच सगळ्यांना, की द्रोणाचार्याला गुरु मानून त्यांचा मातेचा पुतळा करून आणि मनोभावे त्यांनी त्यांचं कडनं त्यांनी धनुर्धारी विद्या आकलन केली आणि तो एकलव्य आपल्या सगळ्यांचं प्रतीक आहे. आणि एकलव्यासारखं आपण सुद्धा शिक्षकांना वंदनीय करून आपण पालकांना जसं वंदन करतो, आई वडिलांना वंदन करतो, असो शिक्षक हा सुद्धा आपला वंदनीय असतो. म्हणून आपण गुरुपौर्णिमा देखील साजरी करत असतो. गुरुला अनन्यसाधारण असं जगामध्ये महत्त्व आहे. मनुष्य हा समाजप्रिय झाला, लिहायला वाचायला शिकला, ज्ञानवृद्धी करण्याकरता गुरूंचं त्यांनी आपल्याबरोबर ती शिकवण घेतली गुरुकडनं, आणि म्हणून आज विकसित आपला देश होतोय. याच्यामध्ये 5-7 हजार वर्षाची परंपरा त्याच्यामध्ये आहे आणि हे परंपरा आपण चालवतोय म्हणूनच आज आपली मुलं आर्यभट एक्सप्लोररमध्ये इस्रोच्या स्पर्धेमध्ये आज मला वाटतं 4 आणि 4 मुलं आणि 8 मुली अशा ना आज त्यांना पुरस्कार मिळाला, त्यांना सर्टिफिकेट मिळालं आणि त्यांना इस्रोला व्हिजिट देण्याकरता अहमदाबाद या ठिकाणी इस्रोचं स्टेशन आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आपल्या कृषी विज्ञान केंद्राचं इस्रोबरोबर सुद्धा काम आपण करत असतो, पण आपलं इस्रोचं सेंटर आहे नागपूर. त्या ठिकाणी आपल्या हवामानाच्या विषयी जे काही भारतातली जी काही भारतीय हवामानाची केंद्र आहे, ती केंद्राचा सगळा डाटा नागपूरला जातो आणि आपल्या देशामध्ये पाऊसमान कसं राहणार आहे त्याचं फोरकास्टिंग तिथून केलं जातं. पिकाची परिस्थिती करता हवामान कसं पूरक आहे, कसं त्याच्यापासून अडचणी येऊ शकतात, वॉर्निंग ज्याला आम्ही म्हणतो त्या वॉर्निंग देत असतात. अशा प्रकारचं काम इस्रो करत असते.
त्याप्रमाणे आता ह्या नवीन मुलांकडं आज आपला ज्यांना त्याच्यामध्ये एक संधी मिळाली, त्यांनी प्रदर्शनात भाग घेतला आणि आपलं नैपुण्य त्यांनी दाखवलं. तसाच आपल्याला उदाहरण या मुलांकडं विज्ञानाची गोडी वाढवण्याकरता करायचं आहे. म्हणून या निमित्त आपलं औचित्याने या ठिकाणी गुरुवर्य रा.प. सबनीस विद्या मंदिराचे मुख्याध्यापक उपप्राचार्य काळे सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी ठरवलं की त्यांचा आपण मुलांना सत्कार करू. या मुलांचा आदर्श या येणाऱ्या मुलांच्या समोर राहावा आणि त्याचं अनुकरण करून विज्ञान प्रियता मुलामध्ये निर्माण करावी आणि विज्ञानातूनच सज्ञान होतो माणूस आणि सज्ञानातूनच पुढे त्याला त्याचं गोल अचीव करता येतो. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या सुरुवात करत असताना सगळ्या मुलांना आणि मुलींना या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण देणारे शिक्षक वर्ग आहेत, प्रयोगशाळा चांगल्या आहेत, संगणक कक्षसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याचप्रमाणे लायब्ररी, ज्याला आपण वाचनालय म्हणतो, त्या ठिकाणी असंख्य अशी 35-36 हजार पुस्तकं आहेत. या पुस्तकातून आपल्याला ज्ञान संवर्धनाकरता निश्चितपणे उपयोग होईल. या ठिकाणी प्रयोगशाळासुद्धा केल्या आहेत की ज्या प्रयोगशाळेमध्ये आपल्याला खगोलशास्त्र, गणितशास्त्र, सायन्स आणि भाषा या ज्या महत्त्वाचे विषय आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला पुढं गती घेण्याकरता चा पाया या शाळेमधून आपण निर्माण करतोय. आणि हे सगळं करत असताना आपल्याला पर्यावरणाबरोबर आपल्याला मानवजातीच्या हिताचं जे काय रक्षण करायचं त्याचे करता पर्यावरण कसं सांभाळायचं याची शिकवण आपल्याला घेतल्याशिवाय आपण जीवनामध्ये यशस्वी तर होत नाही. म्हणून या सर्व प्रकारचे विषय आहेत, सर्व प्रकारच्या भाषा शिकवणारे शिक्षक आहेत, गणित शिकवणारे आहेत, सायन्सचे शिक्षक आहेत, ज्याला सामान्य विज्ञान म्हणतात त्याचे असतील, सगळ्या प्रकारचे शिक्षक आहेत. या संस्थेमध्ये कुठल्याही वर्गाला शिक्षक नाही आणि शिकवता येत नाही, विषय शिकवता येत नाही अशी परिस्थिती नाही. या शाळेमध्ये 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, हे दोन्ही राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहाने आपण साजरे करतो. त्याचप्रमाणे आपल्यातील विद्यार्थ्यांना क्रीडामध्ये सहभाग घेण्याकरता या ठिकाणी मोठं क्रीडांगण आहे. या ठिकाणी सर्व प्रकारची सुविधा आहे. या ठिकाणी क्रीडा शिक्षक आज या ठिकाणी बसलेत, नवले सर असतील, डुळवे सर असतील, ढवळे सर असतील, हे मला वाटतं शिक्षक सर्व क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवलेले लोक आहेत. आणि त्याचबरोबर विविध आपल्याला जे कला आविष्कार आपल्यामध्ये असतात ते साकार करण्याकरता या ठिकाणी असणारे पाटे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्याला या शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचा सहभाग घेऊन एक उत्कृष्ट करतात. मेघमल्हारसारख्या कार्यक्रमामध्ये संस्थेला, शाळेला खूप मोठे पुरस्कार मिळाले. पहिल्या दुसऱ्या क्रमांक आपले कायम असतात. दहावीचा निकाल आपला नेहमी 98-99% आसपास असतो. विद्यार्थी जो परीक्षेला बसत नाही तेवढाच निकाल कमी होतो, एवढी निकालाची परंपरा आहे. आणि ज्या गुरुवर्यांनी हा वृक्ष लावला, ह्या वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर करण्याकरता आणि त्याच्यात हजारो विद्यार्थी शिकून गेले असतील, या विद्यार्थ्यांच्या करता केलेलं कार्याची मुहूर्तमेढ ज्या व्यक्तीने लावली, असे या ग्रामोदय मंडळाचे आदरणीय संस्थापक गुरुवर्य सबनीस, नानासाहेब सबनीस ज्याला आम्ही नेहमी म्हणतो, त्यांची पुण्यतिथी दरवर्षी ललिता पंचमीला या ठिकाणी, नवरात्राच्या ललिता पंचमीला या ठिकाणी साजरी होते. या कार्यक्रमाला विविध वक्ते या ठिकाणी आलेले असतात. हे वक्ते विद्यार्थ्यांना प्रबोधन करतात, माहिती देतात आणि विद्यार्थ्यांवर सगळ्या प्रकारचे विचाराचे संस्कार घडतील अशा प्रकारचं काम सातत्याने करण्याचं काम केलं जातं. या ठिकाणी वसंतविला आहे, त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली आहे. समोर पाहिलं तर गुरुवाराने ज्या ठिकाणी चिरनिद्रा घेतली ती त्यांची समाधी आहे. या ठिकाणी त्यांचा अर्धपुतळा आहे. त्या अर्धपुतळ्याच्या ठिकाणी त्यांची या वास्तूमध्ये ते राहिले, घरामध्ये राहिले. ते घराचं आजही संस्थेने चांगल्या प्रकारे जतन करून ठेवले. आणि आपण ज्या शाळेमध्ये प्रवेश करतो त्या प्रवेशद्वाराशी त्यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या हातामध्ये पुस्तक आहे, जी गुरुवर्यांनी सातत्याने पुस्तक आपल्या सतत बरोबर ठेवलं आणि पुस्तकाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. आणि तेच आपल्याला महत्त्व अधोरेखित करायचं करता आपल्याला विविध संस्थेच्या विभागातून आपल्याला चांगल्या प्रकारचं काम शिक्षकांना करायचं आहे. माझी पालकांना एक आव्हान आहे की या शाळेच्या सर्व उपक्रमामध्ये आपण सर्वजण चांगल्या विचाराने विचार त्या ठिकाणी मांडावेत, काही योग्य त्या सूचना करावेत. पालक शिक्षक संघामध्ये आज या ठिकाणी कार्यरत आहे. आज जवळजवळ 15-20 वर्ष तो पालक शिक्षक संघ अस्तित्वात आल्यापासून आज आपल्या शाळेमध्ये पालक शिक्षक संघ आहे. त्या ठिकाणी मुख्याध्यापक वगैरे, अध्यक्ष वगैरे असतात, बाकीचे त्यांचे सहकारी असतात व आपले प्रतिनिधी असतात. योग्य त्या सूचना आपण कराव्यात. पालकांच्या सूचनांचा नेहमी आमचे शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, संस्था आदर करते आणि या आधारातून एक आपलं एक अतूट असं नातं विद्यार्थी, पालक आणि शिक्षक आणि संस्था हे निर्माण करत असतात आणि या निर्माण केलेल्या नात्यातून संस्थेची आणि विशेषतः विद्यार्थ्यांची प्रगती आपल्याला दिवसेंदिवस करण्याकरता फार मोठा सहभाग पालकांचा असणं गरजेचं आहे. आणि आत्तापर्यंत पालकांनी तशा प्रकारचं चांगलं सहकार्य सातत्याने दिलं म्हणून गुणवत्तेमध्ये विद्यार्थी सातत्याने पुढे आलेत. आज विद्यार्थी यामध्ये 94-95% मार्क्स मिळवणारे विद्यार्थ्यापासून पास होणाऱ्यांची संख्यासुद्धा डिस्टिंक्शनमध्ये असेल, 75, 70, 75च्या पुढे असेल, 60च्या पुढे असतील, असे विद्यार्थी खूप आहेत. आणि आपल्या ह्या संकुलामध्ये जवळजवळ 20-22 विभाग आहेत. त्या 20-22 विभागामध्ये विविध प्रकारचं उपक्रम, विविध प्रकारचे शैक्षणिक कोर्सेस लावले सुरू असतात. अशा प्रकारे या संस्थेच्या संकुलात आपण आज आलात. या ठिकाणी बालवाडीपासून तर PhDपर्यंत शिक्षण देण्याची व्यवस्था या संस्थेमध्ये आहे. आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये 10वी 12वी नंतर आपण विविध विद्याशाखेत जाण्याकरता लागणारी सर्व तयारी, मग CET असेल, JEE असेल, नीट असेल, या सगळ्या प्रकारच्या परीक्षा किंवा स्कॉलरशिप परीक्षा असतील, MTLची परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षामध्ये सर्व प्रकारच्या या ठिकाणी मार्गदर्शन करतात शिक्षक वर्ग. आणि विद्यार्थ्यांना आता हे पाचवीतले विद्यार्थी आहेत, त्यांना स्कॉलरशिपला यंदाच बसण्याची संधी आहे, तर पालकांनी सुद्धा या संधीचा फायदा घ्यावा आणि विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपला बसण्याकरता प्रोत्साहित करावं. आणि प्रोत्साहित करत असताना शिक्षकांनी सुद्धा त्याच्या केलेल्या सूचनांकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यावं, म्हणजे विद्यार्थ्यांना त्याच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत यश चांगल्या मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. अशा प्रकारे स्पर्धा परीक्षा असो, अवांतर वाचन असो, क्रीडा असो, कला असो, त्याचप्रमाणे सहली असो, संस्थेची दरवर्षी सहल विद्यार्थ्यांना घेऊन जाते. त्या ठिकाणी ऐतिहासिक संदर्भ असलेले ठिकाणी घेऊन जातात. काही विज्ञानाच्या सहलीसुद्धा निघतात. विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा ही आपल्या संस्थेची मुलं सहभागी होतात. अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या उपक्रमामध्ये आपण आपली संस्था गुरुवर्य रा.प. सबनीस विद्या मंदिर सातत्याने पुढं आहे. म्हणूनच आपल्याला माजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याला दरवर्षी, गेल्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी आपल्याला विभागामधून बक्षीस मिळालं. हा खरा आपल्या संस्थेचा शिक्षकांचा आणि शाळेचा गौरव आहे आणि त्याचबरोबर हा पालकांचा पण गौरव आहे. या पद्धतीचा आपण सगळ्यांनी पुढील वाटचाल करावी. मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि विशेषतः आर्यभट एक्सप्लोररच्या मुलांना पुढच्या त्यांच्या महाविद्यालयीन शिक्षणाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
थोडासा कार्यक्रमाबद्दल होत आहे. आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल. आभार मानतील पर्यवेक्षक श्रीमती पाटे मॅडम.
ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न कृषीभूषण शिवनेरभूषण माननीय अनिल तात्या मेहेर, विश्वस्त माननीय प्रकाश मामा पाटे, मुख्याध्यापिका वाळिंबे मॅडम, उपप्राचार्य श्रीयुत काळे सर, माझे सर्व सहकारी पर्यवेक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खूप छान वातावरणामध्ये तुमचा प्रवेश या संस्थेत झालेला आहे आणि अशा मोठ्या संस्थेत झालेला आहे. तुम्ही आता कार्याध्यक्षांचं मनोगत ऐकलं असेल, त्याच्यातून पालकांनाही कल्पना आली असेल आणि विद्यार्थ्यांनाही कल्पना आली असेल की तुम्ही अशा संस्थेत प्रवेश केलाय की ज्या संस्थेची स्थापना विदेशात शिकून आलेल्या गृहस्थाने केलेली आहे. गुरुवर्य नानासाहेब सबनीस यांचं एज्युकेशन लंडन या ठिकाणी झालं. आपल्या ग्रामोन्नती मंडळाच्या विविध शाखा आहेत, त्यातली गुरुवर्य रा.प. सबनीस ही एक शाखा आहे आणि त्या शाखेचे कार्याध्यक्ष असा आम्ही आता उल्लेख केला, पण चेअरमन म्हणून काम आमच्या शाखेचं माननीय अनिल तात्या मेहर करतात. हे गुरुवर्यांचे विद्यार्थी आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात की उगमापासूनचा संपूर्ण अनुभव या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे आपली शाळा पुणे विभागामध्ये प्रथम आलेली आहे, 30 लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. त्यानंतर इस्रोचा उपक्रम आपल्याकडे चालू आहे. आणखी काही AI बुद्धिमत्तेचा वापर करून काही उपक्रम आपण आपल्या संस्थेमध्ये आणतोय. म्हणजे अशा प्रकारे अगदी बारीकात बारीक गोष्टीपासून मोठ्यात मोठ्या उपक्रमापर्यंत ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं, मार्गदर्शन लाभतं, ते ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न माननीय अनिल तात्या मेहर हे नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला अगदी आवर्जून उपस्थित असतात. आज तुमच्या या स्वागत कार्यक्रमाला ते वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. विद्यामंदिराच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त माननीय प्रकाश मामा पाटे हे देखील या ठिकाणी त्यांच्या समवेत उपस्थित राहिले, त्यांचे देखील मनपूर्वक आभार. सर्व पालकवर्गांना फक्त मी एकच सांगू इच्छिते की तुम्ही प्रवेश घेतलेला आहे, आम्ही प्रोव्हिजनल ॲडमिशनही काही मुलांना दिलेलं आहे, परंतु त्यांचा दाखला तितकाच लवकर येणं गरजेचं आहे. तुम्हाला दाखला मागणी पत्र मिळालेलं आहे, सर्वांनी ताबडतोब जितकं शक्य होईल लवकर तेवढा दाखला घेऊन या आधीच्या शाळेतून, म्हणजे रीतसर त्यांचं ॲडमिशन आमच्या शाळेत होईल. प्रोव्हिजनल ॲडमिशन सर्वांचं झालेलं आहे, त्याबद्दल तुम्ही बिलकुल मनात शंका ठेवू नका. दुसरी गोष्ट, आधार कार्ड अपडेट करून घ्या तुमची सर्वांची, एक महिन्यापर्यंत आधार कार्ड अपडेट करायची आहेत आणि त्याची कलर प्रिंट शाळेमध्ये कंपल्सरी जमा करायची आहे, कारण वर्षभर त्याच्यावरती फार प्रकारच्या माहिती आम्हाला शासनाला पुरवावी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये तुम्ही आता पालकांनी सगळ्या मुलांचा युनिफॉर्म पाहिलेला आहे, तर त्या पद्धतीचा युनिफॉर्म असावा. मग अशी एक विद्यार्थी बक्षीस घ्यायला या ठिकाणी आला, त्यावेळेला आमचे विश्वस्त म्हणाले की त्याच्या केसाची स्टाईल पाहून, म्हणजे आमच्या संस्थेचं सुद्धा विद्यार्थ्यांकडे अगदी बारीक लक्ष आहे, त्या विद्यार्थ्यांनी हेअरस्टाईल केलेली आहे, तर तशा प्रकारची हेअरस्टाईल या ठिकाणी चालणार नाही. हे आज या ठिकाणी पालकांचे आभार मानताना मी का सांगतेय, तर पालक त्याबाबत जागृत नाहीये. आम्ही इथे मुले महिन्यानी 2 महिन्यांनी बाहेर काढतो, पण तुमचा मुलगा रोज तुमच्या समोर आहे, त्यांनी एखाद्या हिरोची हेअरस्टाईल केली हे तुमच्या लक्षात यायलाच पाहिजे आणि तुम्ही तिथंच त्याच्यावरती बंधन घातलं पाहिजे. शाळेच्या गुणवत्तेबद्दल पूर्ण हमी आम्ही देतो. तुम्हाला तुमच्या मुलांना खूप वेगवेगळ्या विविध उपक्रमातून सर्वांगीण त्यांचा विकास कसा होईल याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. त्यामुळं पालकांना मी ज्या काही आता सूचना सांगितले त्याची आपण पूर्तता करा. आज सर्व पालकवर्ग आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे देखील मनपूर्वक आभार. आणि विद्यार्थ्यांचे आभार नाही मानत, तुमच्या सर्वांचं खूप खूप शाळेमध्ये स्वागत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण आभाराच्या. Thank you. माझ्या सर्व सहकारी शिक्षक वृंदांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्या सर्व शिक्षक वृंद, सेवक आणि आमच्या नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला एक छानशी न्यूज बनवली जाते आणि ती आपल्या शाळेच्या ह्याच्यावरती अपलोड केली जाते. सर्व पालकांनी पाहत जा, त्याला लाईक करत जा. Thank you.